पूर्वज म्हणले की आपण छत्रपती संभाजीराजांसाठी लढलो. जसं मी किल्ले धर्मवीर बहादूरगडचा संस्थानिक असल्यामुळं आम्हाला म्हणले की आम्ही बहादूरगडवर ज्यावेळेस 15 दिवस छत्रपती संभाजीराजांना 15 दिवस डांबून तिथं कैद करून त्यांना हालाहाल केले होते, त्यावेळेस आम्ही सोडण्यासाठी वेगळ्या पद्धतीने गेलो. वडूज असो, तुळापूर असो, वेगवेगळ्या पुरंदर असो, या सर्व ठिकाणी शिर्के घराण्याचे वंशज उपलब्ध आहेत. कारण तिथं जाताना आम्ही छत्रपती संभाजीराजांना सोडवण्यासाठी तिथं पोहोचलो होतो. आणि आता ह्या संशोधनाचा भाग आहे. मी म्हणतो इतिहास संशोधन चांगलं व्हावं, समाजामुळे योग्य इतिहास व्हावा, कारण पुढची पिढी हा सगळं संपणार आहे. कारण इतिहास हळूहळू सगळा खोडला जातोय. आज तुम्ही बघताय सोशल मीडियामध्ये नवीन नवीन येतात आणि हे चित्रपट, पर उद्या येणारी पिढी काय म्हणणार, चित्रपटच हा इतिहास असतो. कारण आज कुठले तरी कादंबरी इतिहास बनतोय तर उद्या चित्रपट इतिहास होईल. आणि हा
प्रश्न असा आहे, तो गणोजी राजे शिर्केंनी वाट दाखवली खानाला की दाखवली नाही?
नाही दाखवली.
मग तो फितूर नेमका कोण होता?
मी काय म्हणतोय, ज्या वेळेस आता बघा, आम्ही माहिती अधिकाराखाली काही गोष्टी काढल्या होत्या. आम्ही इतिहास पुरातन इथं आमचे शिवाजीराजे शिर्के सुद्धा आहेत, जे की इतिहास संशोधक लेखक आहेत, खूप मोठे, त्या विषयावर खूप मोठं संशोधन झाले. लक्ष्मणराजे शिर्के आहेत, त्यांनी पण याच्यावर खूप मोठे प्राध्यापक आहेत ते, त्यांचे पण संशोधन झाले. इथं शिवाजीराजे शिर्के ज्येष्ठ पत्रकार आमचे आहेत, त्यांना बसायला जागा नसल्यामुळे सॉरी, तुम्ही काका पुढे यावं असं मी विनंती करतो. परंतु ह्या सगळ्या संशोधनामध्ये शिर्के घराणा दोषी नाहीये. बघा, त्याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकारात पुरातन विभागाचा आणि महाराष्ट्र शासनाच्या पुरालेख विभागामध्ये आम्ही विनंती केली की असे काही पुरावे तुमच्याकडे काही सापडतात का, काही संदर्भ असले तर आम्हाला द्या. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की असले कुठलेही पुरावे आमच्याकडे उपलब्ध नाही. मग इथून पुढे जर असतील तर का नाही बनावट असू शकतात?
इतिहासामध्ये
कधीच आहे माहिती अधिकार?
हे 2009, 27 जुलै 2000 माहिती अधिकाराच्या माध्यमातून हे हो, आम्ही वेळोवेळी ह्याच्याविषयी आम्ही आक्षेप करणार आहोत.
जाऊ जाऊ.
हे त्याच्यानंतर कंटिन्यू आहे, याच्यानंतर चालूच आहे आमचं. कारण प्रत्येक वेळेस आता कोण युट्यूब चॅनल बोलतोय, कोण हिंदीवाला कोणतरी असा आहे की लाखो मिलियन युट्यूब चॅनलचे आजकाल खूप मोठे फॅन आहेत, तर ते लोक अचानक ते दाखवतात कुठं कंटेंट्समध्ये. त्यांना तुम्ही युट्यूब गुगलवर सर्च केलं, विकिपीडियामध्ये सर्च केलं तर ते टाकलेला, कारण त्यांनी फक्त संदर्भ घेतला छावा कादंबरी. पण छावा कादंबरी हे एक काल्पनिक आहे. काल्पनिक असल्यामुळं त्याला इतिहासाचा आधार नाहीये. आणि आम्ही स्वतः तहसील केलं, आम्ही तिथं गेल्यानंतर तो माणूस जर व्यक्ती हयात नाहीये तर दोषी कोणाला धरायचा? मग आम्ही त्या प्रकाशकांना सुद्धा सांगितलंय हे कंटेंट्स बंद करावेत, ह्याच्यात जे आक्षेपार्ह विधान आहे हे कमी करावेत. आणि आता सुद्धा आम्ही चित्रपटाला सुद्धा विनंती करतोय, उद्येकरांनी खूप चांगला चित्रपट बनवलाय, आम्ही त्याचा समर्थन करतोय, खूप चांगला आहे. देशापुढं जगापुढं संभाजी महाराज आज पोहोचले.
पुन्हा आजपर्यंत कुणीच नाही पोहोचले, ते उत्तेकरांनी पोहोचले. परंतु उत्तेकरांना विनंती आहे की त्यांना मी वॉर्निंग पण देतोय की त्यांनी ज्या पद्धतीने शिर्के घराण्याला दोषी ठरवलंय त्यांना त्याला जबाब द्यावाच लागेल, नाहीतर आम्ही महाराष्ट्रभर उत्तेकरांना फिरू देणार नाही. आम्ही प्रामाणिक आहे, आम्ही राजघराण्यातले, आम्ही असं चोऱ्या करून नाही. सर्व सरळ येऊ, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू.
तुमच्या चुकीच्या नोंदी इतिहासामध्ये केल्या पिढ्यानपिढ्या असं तुम्हाला म्हणायचं?
इतिहासात नोंदी नाहीत आम्ही म्हणतच नाही. तुम्ही कसं म्हणता की इतिहासात नोंदी आहेत? नोंदी नाहीत. नोंदी असेल तर आम्हाला सांगा. कादंबरी हा इतिहास होऊ शकत नाही आणि असं तर सांगा, कारण काही कादंबरीमध्ये छत्रपती संभाजीराजांना रंगेल जुगारी काय काय सांगितलंय, बरं सांगितलंय ना, ते इतिहास नाही.
हे षडयंत्र आहे.
छत्रपती संभाजीराज आज उजळतात की हा तेजस्वी होते, धर्मी होते, धर्मरक्षक होते, स्वराज्यासाठी जबरदस्त लढले, हे आज येतंय पुढं. पण तुम्ही खलनायक बदललाय, ते खलनायक बदलण्याला आमचा अपेक्षा ऍक्सेप्ट आहे. कोण खलनायक शोधा. इतिहास संशोधन मोठं काम आहे करताय, त्यासाठी खूप मोठी टीम आहे.
तुम्ही कधी प्रयत्न केला नाही का हो इतिहास शोधायचा, खरा इतिहास?
त्यासाठी हाच आम्ही शोधतोय दररोज.
याच्या व्यतिरिक्त दुसरा इतिहास, याच्या व्यतिरिक्त.
अरे इतिहास शोधल्यानंतर आता बघा, एक डायरी आहे फ्रान्सिस मार्टिन.
बर.
हो, फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीप्रमाणे त्यात कारकून म्हणून उद्देश केलाय. म्हणजे छत्रपती संभाजीराजेंचा जो कारकून होते ते शोधलं पाहिजे कोण आहे, त्याचं नाव काय आहे.
नाही नाही, तुमच्या माहितीप्रमाणे सर, तुमच्या माहितीप्रमाणे मग इतिहास काय?
सर, मार्टिन तुमच्याकडे असं काय पुरावा आहे स्पष्ट करा.
आमच्या माहितीप्रमाणे एकच आहे की इथं कोणी दोषी आहे ते आम्हाला माहित नाही, आम्ही सांगू शकत नाही, कारण आम्ही इतिहास सध्या नाही. परंतु राजेश शिर्केविषयी कुणी बोलू शकत नाही, कारण तसे पुरावे आम्हाला मिळाले नाहीत. आम्ही संशोधन केलंय आणि तसं लेखी त्यांनी त्यांचा अहवाल सादर केला आम्हाला.
बरं, आता काय मागणी काय तुमची आता?
मार्टिन शिवाय दुसरा काय पुरावा आहे तुमच्याकडे असं?
आता मार्टिनच्या व्यतिरिक्त आम्ही जर माहिती अधिकार जर सगळं विचारतोय, आम्ही सगळे चालतोय, आम्ही लाखो बघा, आम्ही लाखो डॉक्युमेंट चेक केले.
एक एक मिनिट, मला काय म्हणायचं आहे, आता प्रत्येकाचं एक लिटरचं काहीतरी मापक असतं ना शोधण्याचं, तसं इतिहास शोधण्याचं काहीतरी मापक असेल, ते सरकारने बघावं ना, की कशात त्याची टीम लावावी.
त्याच्यासाठी टीम लावावी. पण मला असं वाटतंय
उगाचच आमच्या शिर्क्यांवरती हा आरोप घेणे योग्य नाही ना. आज आम्ही ठीक आहे, आमच्या जागी तुम्ही लोक जरी असाल तरी हाच विचार करसाल ना तुम्ही. आज सगळीकडं सोशल मीडिया असेल किंवा काय असेल, या सगळ्या सोशल मीडियावरती एवढी आमची बदनामी नाक चालली की फार देश पातळी, जगाच्या पातळीवरती आमची बदनामी चालू आहे. हे कोण बघणार आहे का नाहीये? का फक्त एक कादंबरी आपण गुगलला टाकलं तर कादंबरी जे आहे की बाबा कादंबरी हे काल्पनिक असते. अरे बरं, ह्याच्यात इतिहास, एक मिनिट बघते, याच्यात इतिहास असा दाखवलाय की बाबा कादंबरीमध्ये लिहिलं गेलं की वाट दाखवली वगैरे.
त्याच्या
इथं तर अजून म्हणजे काय यांचं नाव, लक्ष्मीकांत उतेकर या साहेबांनी तर कळसच करून टाकलाय. ज्या वेळेस ते संभाजी महाराज त्या चित्रपटामध्ये त्यांना शरण येत नाहीये तर ते शेजारी उभे आहेत त्यांच्या, त्या बाबा कोण तो खान, कुठला खान आहे तो, मुकर्रब खान, त्याला म्हणतात की नाही नाही, याला ते बेडा काय जंगलचा राजा आहे, त्याला ते हे घाला. अरे काय लावलंय? हा कुठला इतिहास आहे?
पण परत मुळात प्रश्न हाच येतो की वाट दाखवली नाही तर मग नेमकं तुम्हाला काय म्हणायचं? कुणी वाट
आम्हाला म्हणायचं, आम्हाला हेच म्हणायचं.
ऐका जर वाट, मी काय म्हणतो, तुमचं म्हणणं आहे की वाट कोणी दाखवली, हे संशोधनाचा भाग आहे.
पण तुम्ही आज त्यांचे वंशज आहात, तुम्हाला पण काही सांगण्यात आलं असेल ना?
मी तेच म्हणतो ना,
आमच्याकडे पुरावे आहेत, त्यांच्याकडे काय पुरावे आहेत ते दाखवा.
एकीकडे
ऐका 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 सर सर, आता आमचे तानाजी मालुसरे यांचे वंश आहेत, हे 2 मिनिटं आमचे
महत्वाचा आता हा जे कारकुनाचा जे मुद्दा मांडलेला आहे हा समकालीन आहे. त्या काळी त्या गव्हर्नरनी इथं सर्वे केला. हा, त्यांनी सर्वे केला की छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला कसा, तर त्यांनी त्या राजाला त्यांना माहिती पाठवायची होती, तर त्यांनी इथं ते नमूद केलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना विचारलं.
मराठा संबंध कसे ते सगळ्यांना माहिती.
नाही नाही, ऐका की, ऐका की, मुद्दा तर ऐका. हा त्या काळचा तिथं अवेलेबल असलेला पुरावा आहे, हा महाराष्ट्रातला नाही. कारण एक लक्षात ठेवा, आपला लागली
जे लिहिलेलं असेल ते तुम्हाला सगळं मान्य असणार आहे.
नाही नाही, ऐका की, मुद्दा तर तुम्ही नॉर्मल ऐकून घ्या. 400 वर्ष लागले आपल्याला संभाजी महाराज समजायला. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची किती पुस्तकं अवेलेबल होती? वासी बेंद्रेंनी 1950 साली बाहेरच्या देशात जाऊन महाराजांवर अभ्यास करून ती पुस्तकं इथं आणलेली. मग आम्ही त्याचा पुरावा मान्य करणार ना. महाराष्ट्राचं पुस्तकं शिल्लकच नसतील
जे काय लिहिलं असेल याच्या व्यतिरिक्त ते पण तुम्हाला मान्य असणार आहे.
हो, आज जी पुस्तकं छापलेली आहेत ती सगळी विदेशातून माहिती आणलेली आहे.
ऐका, ते
पुरावे मान्य नाहीत का? असं का तुमचं
ऐका ऐका मॅडम, विदेशातले नाही, त्या समकालीन इंग्रजांचे गव्हर्नर पांडिचेरीमध्ये बसलेले ते.
पण त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे आणि भारतातल्या लेखकांवर तुमचा विश्वास नाही.
बरं, काय म्हणायचं?
कारकुन जे म्हणताय ना तुम्ही, कारकून जे म्हणताय ना, कारकून नेमका कोण होता?
कारकून शोधण्याचं काम
हे तुम्हाला पत्र आहे, ते गावात तुमचे आहे.
मग आम्हाला दोषी ठरवायचं तसं
ऐका,
असं आम्हाला म्हणायचं की आम्हाला दोषी ठरवायचं का? अजून पण आमच्या घरामध्ये एक लक्षात घ्या, अजून पण गावाकडनं जर तांदूळ आला तर आमच्या बहिणीकडे पहिला जातो, हे लक्षात घ्या. अजून 350 वर्ष झाले.
आणि छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाला, राजेश्री त्यांची मुलगी आहे, अहो आज जर त्याला जर ठार मारलं तर त्याची मुलं मुली एक दुसऱ्याचे संबंध होतील.
लग्न आधीच आहे.
मी काय म्हणतोय?
लग्न आधीच आहे.
अहो, त्याच्यानंतर 13 सोयरीक आहे, त्याच्यानंतर 13 सोयरीक आहे आतापर्यंत.
ह्याच्या चित्रपटामध्ये
त्याच्यानंतर सोयरीक आहे 13.
सर, चित्रपटामध्ये आणखीन एक सीन दूषित केला आहे की त्याच्यामध्ये वतनदारी मागवली होती दाभोळची शिर्के बंधूंनी, गणोजी आणि कान्होजी.
ऐका, राजे, ऐका, शिरकान
मग वतनदारी मिळाली
बरं, बरं. ऐका, शिर्के घराणे छत्रपती शिवाजीराय, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजांच्या आधी 350 वर्षापासून राजघराणे आहे. छत्रपती घराण्यांच्या आधी राजे शिर्के हे 350 वर्षाचे राजे. ते रायगड सुद्धा आमच्याकडे 300 वर्ष होता, 300 350. ऐका, राजे शिर्क्यांचा. मग हे शिरकान जे कोकण आणि बाकी मुंबईचा बाकी जे भाग आहे ह्याला शिरकान होतं, त्यात किरकान काहीतरी वेगळं दाखवलं होतं. शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासाने दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे 350 वर्ष हे राज्य होतं. शिरकान स्वतःचं राज्य, शिर्क्यांचं राज्य होतं. हे छत्रपतींच्या आधीचा बोलतोय मी. छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. हे विसरता कामा नाहीये.
पण सर, महाराजांनी वतन बंद केलं.
वतन हा परत एकदा सांगतोय, वतनदारीचा गोष्ट आहे ना. वतन ज्या ज्या आता मी कुठल्या तरी गावात राहत असो, हा घरातला मुद्दा आहे. कारकुनांनी ऐका, कारकुनांनी, कारकून म्हणजे जे काही सर्टिफिकेट असतील त्यावेळेचे, या द्वेषापोटी, मी परत सांगतोय, कुणाची जात बीत काय नाही. छत्रपती संभाजीराजे सर्वांचे, धर्मवीर हे नंतर म्हणून झाले. ते सर्व जाती धर्माचे छत्रपती होते. आठ आठ भाषा सगळ्या गोष्टी येणाऱ्या, एक कायदे पंडित होते, त्यांना कधीच जात बीत दिसली नाही.
जी गोष्ट पोर्तुगीजाला समजली आहे का, ती गोष्ट जे राज्यकर्ते संभाजीराजेनंतर होते त्यांच्या लक्षात आलं नाही का कारकुनाने तिकडे फितुरी केली?
मग मी तुम्हाला काय म्हणतोय, कुणाला कशा पद्धतीने काय केलं बघा, इतिहास आता बरेचसे इतिहास तज्ज्ञ, संशोधक ह्या आमच्या सगळ्यांचे आमच्याकडं प्रस्ताव म्हणजे प्रस्ताविक आले किंवा त्यांच्या भावना आल्या की साफ चुकीचे.
पुढे राहिले.
आणि मला असं वाटतं हा संशोधनाचा भाग आहे. मला एकच शेवट, मला असं वाटतं की राजे शिर्क्यावर कुठेतरी अन्याय होत आहे.
तुम्हाला असं म्हणायचं का त्या कारकुनाने धचम करून तू
बखर लिहिली गेली.
बरोबर.
बदनामी केली.
बरोबर.
त्यांच्याच प्रश्नाला धरून एक प्रश्न आहे. कारकुनीने बदलली, बखर जी लिहिली गेली.
ऐका, बखर बखर म्हणतोय, बखर ज्या छत्रपती संभाजी राजाने छावा हत्तीच्या पायाखाली घातलं, त्याचा नातू जर बखर लिहित असेल, ऐका, 122 वर्षानंतर, 122 वर्षानंतर लिहित असेल, बरं, तुमच्या आजोबाला जर कुणी मारला असेल तर तुमच्या डोक्यात राहत नसेल ना?
122 वर्ष.
अरे, माझ्या आजोबाला, वडिलांना मारलंय तर माझ्या नातूने काय लिहिलं पाहिजे की नाही, ह्याला काहीतरी कशा पद्धतीने. ते कायदे पंडित होते, चतुर होते, त्यांच्याकडे चिठ्ठीशी होती, लिखाण होतं, लेकिन आम्ही फक्त लढायचं काम केलं हो.
गद्दारी अनाजी पंतांनी केली का?
आता तुम्ही शोधायचे ते तुम्ही शोधायचे.
गद्दारी
नाही नाही सर, सर, असं कुणाचं एक एक मिनिट सर, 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 एक सर, सर, सर.
तो इतिहासाचा भाग आहे.
हो, मला असं वाटतंय संशोधनाचा भाग आहे.
स्वतःला साबूत करण्यासाठी इथं आलेले आहे.
माझी विनंती आहे, माझी विनंती आहे. हो, ते तुमच्या पुढे आहे, सगळा इतिहास पुढे आहे ना.
नाही, नाही, ऐका ना. आतापर्यंत जो इतिहास लिहिलेला आहे महाराजांवर किंवा संभाजी महाराजांवर, हा तुम्ही म्हणताय की कादंबऱ्या किंवा जो काही इतिहास लिहिलेला आहे, हा सगळा काल्पनिक आहे.
कादंबरी या.
कादंबरी.
इतिहास काल्पनिक नसतो.
छावा घेतली ही काल्पनिक.
छावा कादंबरी ऐका.
बघा मॅडम, मॅडम, छावाचं दिलंय का नाही?
एक
सर, सर, कादंबरी, सर, एक मिनिट, ऐका ना, कादंबरी काल्पनिक आहे.
छावा
सर, सर, छावा कादंबरी काल्पनिक आहे सगळं
विषय असा आहे याच्यातला.
सर, सर, एक मिनिट. छावा कादंबरी काल्पनिक आहे, मान्य आहे. तुम्ही म्हणताय शिर्के घराणे तुमचं, आम्ही तेही मान्य करू. तुम्ही जे म्हणताय की छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या लोकांनी गद्दारी केली त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं आणि त्यांच्या नातूनी ती बखर लिहिली.
ऐका.
सर, सर, एक मिनिट कंप्लीट करू. त्यांनी बखर लिहिली, आकसापोटी ती बखर लिहिली गेली का? एक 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 आकसापोटी ती बखर लिहिली गेली का?
द्वेषापोटी.
पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ज्या वंशजाने ती बखर लिहिली, जुनी दुश्मनी काढण्यासाठी ती बखर लिहिली का आणि बखरीत चुकीची माहिती शिर्केंच्या विरोधात दिली गेली का?
असू शकतं.
नाही नाही, ऐका ऐका, हे संशोधन ऐका सर, हे कुणाला ऐका सर, तुम्ही पत्रकार लोक आहेत, खूप हुशार आहेत. मला असं वाटतं आमच्या तोंडातनं काढू नका.
नाही, नाही.
आम्हाला फक्त एवढंच कळतं की राजे शिर्के स्वराज्यनिष्ठ होते, त्यांनी स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान दिलं. हे संशोधनाचा भाग आहे आणि आपण तुम्ही करा ना सर संशोधन.
स्वराज्य होते आपण मान्य करू सर. संभाजीराजेंना पकडलं त्यावेळेला राजे शिर्के कोणत्या बाजूला होते ते सांगा.
आता कोणतं आमचं स्वतःचं राज्य होतं, आमच्याकडे वेगवेगळे
त्यावेळेस तुम्हाला एक मिनिट तुम्हाला असं म्हणायचं ज्यावेळेस पकडले गेले राजे त्यावेळेस उत्तेकर हे तिथे उभे होते असं म्हणायचं का?
राज्य स्वराज्य
सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली चुकीचा इतिहास दाखवला का? अहो, माझा प्रश्न एक आहे, मुतेकरांनी सिनेमॅटिक, माझा एक प्रश्न होता, मुतेकरांनी सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली चुकीचा इतिहास दाखवला का?
हे बरोबर
आम्ही सहमत आहे. उत्तेकरांनी एवढा एवढा सुंदर चित्रपट आजपर्यंत भारतात देशात कधीच झाला नाही छत्रपती संभाजीराजांवर. पण आमचा आक्षेप आहे की जे आक्षेपार्ह कंटेंट्स आहेत, जिथं जे व्हिडिओग्राफी झाली, जे प्रकाशित झाले, ते थोडंसं डिलीट करून पुढे जावं. आम्ही
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुमच्या ह्याच्यातच एक उत्तर आहे. एकच मिनिट थांबा. लेझिमचा जो विषय होता, लेझिमचा तो कसा कट केला हो? कसा केला? त्यावेळेस पण झाले ना हल्ला?
त्यावेळेस छत्रपती
तेव्हा चाललं.
छत्रपती उदयनराजेंनी त्यावेळेस स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की जे काही असे वेगळे आक्षेपार्ह कंटेंट किंवा काय असेल एखाद दुसरं तर ते काढून टाका. त्यांनी तेवढंही सांगितलं होतं. त्यावेळेस त्यांनी ते करायला पाहिजे होतं ना. आणि त्याच्या आधी 8 दिवस आधी आपण पत्रव्यवहार केलेला त्यांच्याशी.
लीगल नोटीस कोणाकोणाला पाठवली?
हे अमित राजेंनी आमच्या मॅडम मॅडम आमच्या अमित
थांबा, थांबा, ते सांगते.
हे सगळ्यांची तुम्ही सगळ्यांचे कोच आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कोणी
चित्रपट
सेन्सॉर बोर्डाचे सगळे अधिकारी 8 दिवस आधी आपण
जो 1980 मध्ये लिखाण प्रकाशित होतं कादंबरी, त्याचं लिखाण 70 मध्ये सुरू केलेलं आहे. 5-10 वर्ष त्याला लागले असतील. पण ज्यावेळेस आम्ही बघा आता 10-20 वर्षात क्रांती आली, मोबाईल हे ते सगळं, युट्यूब तुम्ही कधीपासून पाहताय? आता 5-10 वर्षापासून. मग आता मला कळतं अरे ही काय गोष्ट चालली. आणि आत्ताचा समाज खूप जागृत आहे आणि अटेंटिव्ह आहे, लगेच कळतंय एका क्षणामध्ये. मग आमच्या वडिलांपाशी मोबाईल नव्हते, त्यांनी काय लिहिलं ते गेलं नाही. आमचे लोक शेतकरी हो, राजे शिर्के घराणे शेतकरी स्वराज्यनिष्ठ आणि एक राजे हा लिगल नोटीस आपण देतोय. त्याच्यामुळे आम्हाला आत्ता समजतंय ना, आणि ज्यावेळेपासून समजतंय ते कंटेंट पूर्ण विकिपीडियाला प्रसिद्ध झालेलं आहे.
छावा पिक्चर पूर्ण बघितलं का?
हो.
कधी बघितला?
आत्ता बघितला आम्ही. नोटीस, अहो आम्ही रिलीज व्हायच्या आधी नोटीस दिली आहे शासनाला.
बरं, शासनाने त्यांचा काही उपयोग
अजून नाही दिलं.
शासनाने
आम्हाला असं वाटत होतं,
ऍप्लिकेशनला पण दिलेली आपण.
7 दिवस आधी दिलेली.
सेन्सर बोर्ड सह सगळ्यांना दिलेलं आहे.
रिलीज व्हायच्या आधी 7 दिवस आधी तुम्ही 7 तारखेला दिलेली आहे.
छावा कादंबरी तुम्ही वाचली आहे. तुमचं म्हणणं आहे छावा कादंबरी पूर्ण काल्पनिक आहे. छावा कादंबरी लिहिताना अनेक इतिहासातल्या पुस्तकांचा जवळजवळ 10-12 नाही 19-20 पुस्तकांचा संदर्भ घेऊन ती कादंबरी लिहिली गेलेली आहे. इतिहासामधल्या 18 ते 20 पुस्तकांचा संदर्भ घेऊन छावा कादंबरी ही लिहिली गेली. तुमचं म्हणणं आहे की काल्पनिक आहे, तर मग ही जी इतिहासातल्या पुस्तकांचा जो रेफरन्स घेतला तो सगळा इतिहास खोटा आहे का?
ऐका, छावा कादंबरी लिहिली कुठल्या आधारावर?
पुस्तकांचा
अहो, पुस्तक काय इतिहासाचा ऐतिहासिक पुरावा.
पुरावा आहे का काही?
ऐका, ऐका.